ठगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, सद्गुणांचा बळ सहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, सद्गुणांचा बळ सहावेना. दुर्गुणाचे वाढो देवा कळ. नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांचे खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. ॲक्च्युली आजचं पॉडकास्ट कोणावर आहे हे तुम्हाला पॅरडी ऐकून कळलंच असेल. आणि मला असं वाटतं ज्या कोणी ह्यांच्यासाठी हे शूट केलं आहे, ह्यांच्यासाठी हे गाणं, ही थीम, हे सगळं चूज केलं आहे, तर प्लीज त्यांनी एकदा विचार करावा ह्या गोष्टीवर की आपण कोणाला घेतोय, ती व्यक्ती खरंच त्या लायकीची आहे की नाही. आता जे मी गाणं म्हटलं ना ते खरं त्या व्यक्तीला सूट आहे. आणि जे तुम्ही गाणं लिहिलं आहे, जे शूट केलं आहे, जे तुम्ही जे काही थीम आणि जे काही ठेवलं आहे ते लिटरली आमच्या ईश्वराचा अपमान आहे, आमच्या देवाचा अपमान आहे आणि आमच्या परमेश्वराच्या भक्तांचा हा धादांत अपमान आहे. जे ज्या प्रकारचं म्हणजे त्यांना जर वारकरी संप्रदायातलं वगैरे दाखवलं असेल तर त्या संप्रदायाचा हा अपमान आहे. आणि हे गाणं हे त्या गीतकाराचा अपमान आहे, हे गाणं ह्यांना देणं म्हणजे लिटरली म्हणजे ही व्यक्ती, हा माणूस कुठल्याच अँगलने कुठल्याच गोष्टीला सुटेबल नाही आहे. तर ह्या गाण्याचे लिरिक्स बदलून त्याला हे गाणं द्या अथवा त्याला काढून टाका त्या गाण्यातलं. त्याच्यासाठी मी तुम्हाला नवीन गाणं देते. हे गाणं त्याला जास्त सूट आहे, ॲप्ट आहे. मटकाऊं मैं कमरिया धीरे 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 धीरे, सैया जी सामने बैठे जाम पीरे पीरे पीरे, क्योंकि तू है चिक्की चिक्की नी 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 नी, तभी पीऊं मैं इतनी नी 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 नी, वसो वसो वस की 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 की, मैंने थोड़ी थोड़ी पी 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 पी, अपने अब्बा जी को दी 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 दी, ओ मेरे नोटी सैया जी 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 जी, क्यों पीते हो इतनी नी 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 नी. हे गाणं एकदम बेस्ट आहे की नाही मंडळी ह्यांच्या व्लॉगसाठी? हां, फुगी म्हणणार असं, ओ मेरे नोटी सैया जी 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 जी. आणि हा तिचा दिलबर दिलबर दिलबर, हा दिलबर दिलबर. शोभेची कचकड्याची बाहुली, दुसऱ्यांना सांगतो डोकं आहे की नाही आहे, दुसऱ्यांचं अक्कल काढतो. तुझं बघ कुठे आहे, गुडघ्यात पण नाही आहे, गुडघ्याच्या खाली आहे, समजलं ना? आणि एक दिवशी असा हाणणार आहे ना, कळणार मग बरोबर. खूप जास्त वळवळ आणि सगळ्यांना बोलत असतो ना की मला पर्सनलवर मेसेज करा, पर्सनलवर मेसेज करा. अरे स्वतःला सांगून स्वतःच्या डांगीत दम आहे का पब्लिकमध्ये बोलायचं? तर मग बोलला असतास ना यूट्यूबवर काय आहे तर तिथे का मग पाय लावून पळालास? आणि मग का बोलतोस की पर्सनलवर या स्वतःच म्हणायचं की मला इन्स्टावर मेसेज करा, मला इन्स्टावर, नेहमीची याची स्टाईल आहे की मला इन्स्टावर मेसेज करा, आणि नंतर मग कमेंट डिलीट करायच्या आणि नंतर मग म्हणायचं की जी व्यक्ती होती ती कमेंट करून डिलीट करून गेली आणि मला सांगताय की पर्सनलवर बोलायला, ते तुला सांगत होते की तू त्यांना सांगत होता रे? हां, स्क्रीनशॉट आहेत माझ्याकडे आणि लोकांनी पण बघितलंय. प्रत्येक वेळेला लोकांना म्हणायचं की मला इन्स्टावर मेसेज करा, मग मी तुम्हाला कोण आहे दाखवतो, मग मी तुम्हाला कोण आहे दाखवतो. का रे, इकडे का नाही दाखवत तू कोण आहेस? यूट्यूबवर दाखव ना कोण आहे. याच्या इन्स्टावर काय धंदे आहेत माहिती आहे का, की हा इन्स्टावर मेसेज करायला सांगणार, मग तुमची पर्सनल ID त्याला मिळणार, मग त्या पर्सनल IDवरून तो तुमची इन्फॉर्मेशन काढणार, तुमचे फोटोज यूज करणार आणि त्याचे फालतूगिरी करणार. कुठे तुम्हाला सतत ते टेन्शन राहणार की हा माणूस थर्ड क्लास कुठे यूज करेल ते फोटो. मग तुमच्या फोटोवरती काहीतरी पॉटी नाहीतर शेण याचा त्याचा फेस लावून त्याची ID create करणार आणि त्याच्या IDने स्वतःलाच कमेंट करणार स्वतःच्या फेवरमध्ये. आणि मग जेव्हा लोक शिव्या घालणार तेव्हा ते तुमच्या फोटोवरून शिव्या घालणार, म्हणजे ते तुम्हाला शिव्या लागणार. ही ह्याची ID आहे जे ह्याने माझ्या बाबतीत केलेलं आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि सिरियसली मी एक गोष्ट सांगते की ह्याचा ना पद्धतशीरपणे कार्यक्रम होणार आहे एक दिवशी, आणि इतका म्हणजे प्रॉपर लीगल वेमध्ये जाऊन आणि सगळे बरोबर ॲक्शन घेऊन याचा कार्यक्रम करण्यात येणार आहे. जो ह्याला माज आहे, जो हा सगळ्या स्त्रियांना बोलत असतो ना इकडे भेट तिकडे भेट आणि एकट्यात बोल आणि असं मग मी कोण आहे दाखवतो वगैरे. अरे छपरी, तुला ना कुठे भेटला ना देणार हातात तुझ्या, समजलं ना? जास्त आवाज नको करूस, काय फालतू बडबडत असतो. तुझे सगळे स्क्रीनशॉट आणि कसं बायकांशी बोलत असतो ना ते सगळं काही आहे आमच्याकडे. आणि जे काही ID create करून आणि जे काही ते बोलत असतो ना, जर तुला असं वाटत असेल की ते शिव्याशाप आम्हाला लागतील कारण लोकांना माहिती नाही आहे की ही ID कोणाची आहे आणि मग त्याच्यावरती माझा फोटो लावलेला असल्यामुळे ते मला बोलतील आणि मला लागतील, नाही, तर ते मला लागणार नाही, हे मी तुला साफ सांगते. अशी ID ठेवून अशा IDने कमेंट करून, आणि ती तुझीच आहे हे मी अगेन अँड अगेन सांगते आणि काहीही हरेन मी ह्याच्यावर, ती तुझीच ID आहे. कारण ती प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा तुला कोणी सपोर्ट करत नाही, अरे तुझी लायकी बघ, जरी तिथे कोणीतरी चुकीने बोलत असेल ना, चुकीचं बोलत असेल तरी पण तुझी बाजू घ्यायला कोणी येत नाही. आता त्या दिवशी एवढं एक्स्ट्रीम बोलण्याची गरज नव्हती फुगीला की ती नरकात जाईल वगैरे, पण ती बोलली व्यक्ती, कारण का तिला माहिती असेल किंवा काहीतरी असेल तिच्या मनात तर ती बोलली असेल. आणि तिथे पण असं कोणीही म्हणणारं नव्हतं की बाबा ती व्यक्ती चुकीचं बोलत आहे किंवा ताई तुम्ही असं बोलू नका वगैरे, कारण तुमची तेवढी लायकीच नाही आहे तुमच्या बाजूने कोणी बोलावं किंवा कोणी तुमच्या अगेन्स्ट बोलत असेल आणि भलेही ते काहीतरी कुठल्या तरी प्रमाणात चुकीचं असेल तरीही तुम्हाला कोणी सपोर्ट करणार नाही, कारण त्यांना माहिती आहे हा माणूस सपोर्ट करण्याच्या लायकीचा नाही आहे, हा एकदम थर्ड क्लास माणूस आहे, ह्याच्यासाठी हीच भाषा बरोबर आहे, ह्याच्यासाठी कोण चुकीचं असूच शकत नाही. जर कोणतरी काहीतरी बोलतंय ना ह्याला तर त्याच्या मागे काहीतरी कारण असेल, कारण हा त्याच लायकीचा माणूस आहे, समजला का तू? आणि राहिला प्रश्न माझा फोटो लावून जे कमेंट करतो ना ती ID बनवून, तर त्याचं मी तुला आत्ताच सांगते, ते काय नाही आहे, ते जे मला शिव्या देण्याचा तू प्रयत्न करतोय ना त्या सगळ्या अक्युमुलेट होऊन तुलाच लागणार आहेत, तुझ्या खानदानाला लागणार आहेत, तुझ्या पोरीला लागणार आहेत, लक्षात ठेव. तर तुझ्या पोरीचा तरी जरा विचार कर, लहान आहे ना ती. कारण कसं असतं ना, आई वडिलांचं जे पाप असतं ना, तुझं तर आयुष्य गेलं हुंडगेगिरी करण्यामध्ये, पण आई वडिलांचे पाप आहे ना पोरांना फेडावे लागतात, मुलांच्या नशिबी येतात ते भोग. वाचव तिला या सगळ्यातनं, एवढी गोड गोंडस मुलगी आहे, असला बाप मिळाला, कसलं कम नशीब आहे यार तिचं, शी. पहिला प्रश्न तुझ्या बाबांचा, तर काकांना मी एकच ॲडवाईस देते, ॲडवाईस नाही देऊ शकत कारण मी खूप लहान आहे त्यांच्यापेक्षा, तर काका, तुम्हाला मुलगी नाही ना, आणि एक मुलगी म्हणून जसं आपण आपल्या वडिलांचं एक हित चिंततो तसंच मी तुमचं हित चिंतून एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छिते की ह्या माणसाच्या तुमचं मूल तर कसं आहे तुम्हाला माहितीच आहे ना, बरोबर? प्रत्येक आईवडिलांना माहिती असतं आपलं मूल किती पाण्यात आहे आणि काय लायकीचं आहे. तर नक्कीच मी शुअर आहे या बाबतीमध्ये की तुमचा मुलगा कसा आहे, किती निठल्ला आहे, किती कार्टा आहे ते तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तर ह्याच्या बाजूने काही बोलायला जाऊ नका आणि त्या बचनेच्या तर ह्याच्यात पडूच नका. दोघेही एकदम गॉनकेस आहेत, फालतू आहेत एक नंबरचे आणि जगजाहीर आहे ते. त्याच्यामुळे ना तुमचे विचार कितीही चांगले असतील ना तरीही ह्यांच्याबरोबर ह्यांच्या नादाला लागून किंवा ह्यांची दुहाई देऊन कोणाला बोलू नका, कारण ते त्या लायकीचेच नाही आहेत आणि हे तुम्हाला पण चांगलं माहिती आहे. तर नको ना काका, तुम्ही एक चांगलं व्यक्तिमत्व आहात, तुम्ही एक चांगलं एक समाजात तुमचं नाव आहे, नका ह्यांच्यासाठी घालू. अगदी तो तुमचा मुलगा असेल ना तरी, कारण तो असा आहे ना, तो कोणालाही त्याच्यासाठी काही नाही आहे. तो स्वतःलाही विकेल आणि अख्ख्या खानदानाला विकेल असला आहे तो. तर त्याच्यामुळे नका हो त्याची बाजू घेऊन तरी काहीतरी बोलू. आणि तुम्हाला अरे लाजा वाटू द्या, किती स्क्रिप्टेड होतं ते. आणि काय ते तिथे मस्त खाऊन पिऊन आटपाट नगरला जाऊन येता येता खाऊन पिऊन पार्टी वगैरे, त्या फुगीच्या दातात अडकलेलं निघत नव्हतं तर दात असा तोंड जीभ अशी वाकडी घालून घालून त्याच्यातनं काढायचा प्रयत्न करत करतच विचारते की कुठून चप्पल घेतली, हे कुठून घेतलं, ते कुठून घेतलं. इतकं दुःख होतं रे बाबा बाबा बाबा. आणि कालच्या व्हिडिओमध्ये अगदी नवरा सांगतोय की तिला बोलायचं नाही आहे काही आणि मग त्याच आठवणी येतील आणि मग असं तसं, त्याच्यामुळे तिला बोलायला होत नाही आहे, ती एकदम शांतच आहे. ओह वाह, त्या दिवशी तर मस्त चौकशी करत होती, मस्त दातात अडकलेला आ आ करून काढून काढून, हां ताई कुठून घेतली चप्पल, ताई हे कुठून घेतलं, ते कुठून घेतलं. आणि तुझा पण इशारा बघितला, पप्पा स्टार्ट. मग पप्पांनी स्टार्ट केलं, पहिल्यांदा कट केलं, कळलंच नाही लोकांना की अरे थांबा जरा. आणि त्या <laughs> वालीला तर काय कळतच नाही, तिला आधी कंट्रोल करा, तिला आधी सांगा की आता स्क्रिप्ट दिलेली आहे, माणूस बोलणार आहे, जरा थांब, तुझं प्रवचन तू नंतर दे फुरसतमध्ये. तिथे त्यांना कट करून आपलं चालू झालं. मला तर नाहीच आवडत, मी तर कधीच काही बोलत नाही, आयुष्य हे खूप सुंदर आहे. अरे भाग, काय आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त ठगवता आलं पाहिजे. काकांनी मन जिंकले, मन जिंकले. काका नका नका तुम्ही असं करू काका, मी तुम्हाला खरंच सांगते. माहिती आहे ना कुठल्या घरात सोयरीक केली आहे आणि माहिती आहे ना स्वतःचा पोरगं कसं एकदम दुर्गुणाचा पुतळा आहे ते, तर मग नाही बोलायचं अशा वेळेला. झाकली मूठ 1.25 लाखाची. कारण काय आहे ना, अशांमुळे लोक तुम्हाला जज करतील. नको ना, कशाला कशाला नसत्या फंद्यात पडताय, लांब राहायच्यापासनं. त्याला सांगा बाबा काहीतरी काम धंदा कर. बाय the way, हां ह्याला कॉमेंट पण आलेली की कसं तुम्ही बघाव तेव्हा फिरतच असता, म्हणजे हे तर नेहमीच येत असते आणि कधी काम, तर ह्याचं ॲज युजल एकच आन्सर की आम्ही ते बरोबर मॅनेज करतो डेट्स अँड ऑल, आणि आमचे ज्युनियर्स सगळं काम करतात. ज्युनियर भाई म्हणजे हा सिनियर, हा कसा काय सिनियर झाला काहीही न करता, डायरेक्ट सिनियर झाला वाटतं. आणि ज्युनियर, हा तर ज्युनियरपेक्षा पण ज्युनियर आहे. कसला काय बाबा, कसले ज्युनियर आणि काही कामधंदा करत नाही हो. त्याला असले प्रश्न विचारत जाऊ नका निठल्ला. सिनियर म्हटलं की सिनियरची रिस्पॉन्सिबिलिटी असते की नाही, की कसं सांभाळून घ्यायचं. उलट ज्युनियर असं थोडंसं टाइमपास वगैरे हे सगळ्या गोष्टी करू शकतात, कारण त्यांच्यावरती एवढी काही रिस्पॉन्सिबिलिटी नसते. मेन काम काय असतं सिनियरचं असतं. आणि हे ऑफिस आहे, ऑफिस काय हे थोडी आहे की धंदा चालवायला दिलाय का. कसला धंदा बिंदा करतो तू, धंदा आहे परगंदा आहे, ये गंदावाला धंदा. आणि किती वेळा ते बापरे, 4 वेळा तरी म्हणाले असतील की आम्हाला आता आमचं अजून फिरायचं होतं पण आम्हाला प्लॅन कॅन्सल करून जावं लागतंय, पण बरेचशा प्लॅन होते पण आता ते कॅन्सल करायला लागत आहेत आणि अजून आम्ही फिरणार होतो, खूप साऱ्या गोष्टी अजून आम्ही राहणार होतो पण आम्हाला यावं लागलं. अरे बाबा, ते आजोबा पोचले पण नसतील अजून तर ह्यांचं क्रिबिंग सुरू झालं त्यांच्यावर. अरे राहू दे रे बाबा, जाऊ दे, असं काय ते काय आता ठरवून थोडीच ना गेले की बाबा तुमचं स्पॉईल करायचं. आणि ठीक आहे, एवढे निर्लज्ज आहात अजून बनायचं ना, बोलायचं आमचं प्लॅन केलेलं होतं, आम्ही नाही येऊ शकत परत एवढ्या लांबून, नाही आलो आम्ही परत, कशाला उगाचच ना. म्हणजे त्या मेलेल्या माणसाला पण सुखासुखी नाही बाबा, त्याच्या पण 10 वेळा त्याला सुनवून, आणि मेन तर त्यांची नातच विसरली होती, कशाला परत चाललोय ते. तर हा म्हणतो की आम्ही चाललो आहे परत, काही गोष्टींमुळे आम्हाला काही कामं आहेत. तर म्हणते हो हो हो, काही कामं आहेत त्याच्यामुळे आम्हाला जावं लागत आहे आता अर्धवटच. मग हा बोलला की हो आटपाट नगरला पण जायचं आहे. तर म्हणते हो आटपाट नगरला सुद्धा जायचंय, सुद्धा जायचंय. वा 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 वा, कसली नात रे बाबा, असली नात असण्यापेक्षा नसलेली बरी. म्हणजे तिच्या दृष्टीने ते ॲडिशनल एक काम होतं, म्हणजे ते पण करायचं आहे पण आहे त्याच्यामध्ये. बाकी मेन काम काहीतरी वेगळंच आहे. मेन काम तर बाबा आता जायचं आहे ना नवऱ्याला साली बरोबर, साली आधी घरवाली बरोबर, मज्जे मज्जे मजे हे मज्जे. आणि आता तर तू बोलूच नको की बाबा तुमच्या घरामध्ये असं होत असेल म्हणून तुम्हाला असं वाटतं आणि असं तसं. नाही बाबा, आमच्या घरात असलं नाही चालत म्हणून आम्हाला असं वाटतं, म्हणून आम्हाला विचित्र वाटतं. जर होत असतं तर मग कॉमन असलं असतं ना, मग कशाला आम्हाला काहीतरी विचित्र वाटलं असतं. असलं काय, असली फॅमिली नाही आणि नाही अशी फॅमिली असू पण नाही कोणाची. एकतर मला ना त्या चिमेचं काहीतरी गौड बंगालच वाटतंय. ती चिमा खरंच आली का हो? खरंच सोडलं तिला? कारण कुठे ती त्या दिवसापासून गायब झाली आहे, अजिबात काय कुठे नावच नाही. एकदम असंच राहा, येऊ पण नकोस परत व्हिडिओमध्ये. काय तर म्हणे. आणि काय सांगतोय सगळ्यांचं तिघांचं 3 व्हर्जन. अरे एकदा दृश्यम मूवी नीट बघून घ्यायचा होता, ते तरी बरे, बरोबर एकदम लहान पोरीपासनं सगळं बरोबर एकच स्क्रिप्ट फॉलो करत होते. ह्यांचं काय सगळ्यामध्ये एक एक सांगतोय तो दुसरा दुसराच सांगतोय. फुगे म्हणते इथून तो सकाळी गेला आणि दुसऱ्या दिवशीच्या सकाळच्या फ्लाईटने परत आला सगळं काही करून. त्याच्यानंतर बचना म्हणते की तो इथून त्याने आईला कुठेतरी मध्येच रस्त्यात ड्रॉप केलं, तिथून हिने मध्येच पिकअप केलं तिला आणि नंतर ती घेऊन गेली, हा परत गेला. त्याच्यानंतर ह्याचं वर्जन आणि वेगळंच, ह्याचं म्हणणं असं आहे की हा सकाळी निघाला आणि परत रात्रीच्या फ्लाईटने सगळं काही करून परत गेला. म्हणजे हा तर एकदमच सुपरमॅन, सुपरमॅन कसला फ्लॉपरमॅन आहे हा, एक नंबरचा फ्लॉपरमॅन. काय तर कसं पॉसिबल आहे? एकदा बोलतो की जिथे ते लोक होते तिथून ते राजस्थानचंच एअरपोर्ट 250-300 किलोमीटर लांब होतं. म्हणजे तुम्ही आता समजा 250 पण पकडा तरी पण किती तास लागतात 250 किलोमीटर कव्हर करायला? 3 तास काय जास्तच, आता मला नाही माहिती. इकडे बाबा इथे आम्ही दुबई टू abu dhabi जातो तर 2 तास लागतात, which is like 250 kilometres or something. तर तेवढा तेवढा वेळ लागतो, 2 तास. पण इंडियामध्ये आता मला नाही माहिती, तुम्ही सांगा, पण रफली चला मी पकडून चालते 3 तास लागतात. तर 3 तास तर तुला एअरपोर्टला पोचायलाच लागले, त्याच्यानंतर तुला तिथे 1.5 तास आधी जावं लागतं. मग ते पकडून म्हणजे तू 5 तास तर तिथेच होता. मग तिथून तू फ्लाय केला. आता तिथून ते आटपाटनगर मुंबई एअरपोर्टपासनं पण तेवढंच लांब आहे, तर तिथे तेवढे म्हणजे तुझं ट्रॅव्हलिंगमध्ये जर तुझे 12 तास गेले तर तू 12 तासानंतर तिथे पोचल्यावर तू तिकडे सगळं काही केलंस कधी आणि परत आलास कधी आणि त्या चिमेला सोडलंस कधी? कायच्या काय. आणि मेन म्हणजे किती आहे ना की सगळेजण वेगवेगळं आपलं आपलंच काहीतरी वेगळंच बोलत आहेत. तसंच यांचं त्या काश्मीरच्या ट्रिपबद्दल. अरे तुम्ही पार्टनर आहात तर ॲटलिस्ट काहीतरी ते त्याचे जे रिझनिंग देत आहे किंवा आपल्या बिझनेसशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत ते तरी जरा काहीतरी सांभाळून बोला, ते तरी नीट एकमेकांशी डिस्कस करून एकच काहीतरी ठेवा. काय देवा त्यांचं होणार आहे तेच मला कळत नाही. देव त्यांचं जाऊ दे, मला नाही बोलायचं, भलं पण नाही आणि काय होऊ दे, काय व्हायचं ते होऊ दे, जे यांच्याबरोबर ट्रिपला जाणार आहेत. ती बचना the ठग लाईफ डोरेमॉन ती तर अक्षरशः म्हणजे फेक टायटल देऊन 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 व्हिडिओज छापते. त्या दिवशी पण असं टायटल दिलं की आणि ह्यामुळे आमचं पोस्टपॉन झालं, आम्हाला पोस्टपॉन करावं लागलं. लोकांनी बिचाऱ्यांनी बघितलं की आज कारण सांगितलं असेल की का बाबा ती ट्रिप पोस्टपॉन करावी लागली, तर नाही, त्याच्यात पण शेवटी तेच म्हणाले आहे की काही कारणांमुळे, वैयक्तिक कारणामुळे आम्ही त्यांना विचारून, म्हणजे जे यांच्याबरोबर येणार होते त्या लोकांना विचारून आम्ही पोस्टपॉन केले आहे. वेअरएज आज ढबी काय म्हणतो की त्या लोकांनीच यांना सांगितलं की पोस्टपॉन करा, म्हणजे जे लोक यांच्याबरोबर येणारे आहेत ह्यांचे ग्राहक, त्यांना ग्राहकांनी सांगितलं, कस्टमरने सांगितलं की पोस्टपॉन करा. म्हणजे आता कोणाचं खरं मानायचं? ह्यांच्या पर्सनल रिझनमुळे पोस्टपॉन झालं आहे, जसं बचना सांगते की ग्राहकांनी सांगितलं पोस्टपॉन करा, मंद भक्तांनी सांगितलं. काय बोलतात, कशाचं कशाला काय नाही. आणि डोक्याने पैदल तू आहेस, समजलं? दुसऱ्यांना नको बोलूस, स्वतःचं बघ आधी काय बोलत असता. दोघेच्या दोघे सगळ्यांनी पैशासाठी अख्खी फॅमिली विकायला काढायची, मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खायचं आणि मग लोकांनी प्रश्न विचारले की मग लोकांची अक्कल काढायची. तुमची अक्कल दिसते कुठे ते. तर आता आम्ही चाललो आहो टिट्टोडगडला आणि टिट्टोडगडला काय आहे ते मला पण माहिती नाही आहे, पण मज्जा येणार आहे, खूप मज्जा येणार आहे. अरे मारो यार इसको, मार खोपडी तोड दो साले का. पण त्या चिमेचं तुम्हाला काय वाटतं मंडळी, मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा की चिमा खरंच गेली आहे का, आणि जर गेली आहे तर मग कसं काय? क्या आप वही सोच रहे हो जो मैं सोच रही हूँ? आणि दुःखी फुगणी अगदी मस्त एन्जॉय केलं तिने लग्न आणि सांगत होती की खूप जुन्या आठवणी आणि कसं आम्ही धुडकूस घालायचो, धुडकूस.
आणि कसं आमच्या कॉलेजमध्ये अटेंडन्स कंपल्सरी नव्हता, म्हणजे तुम्ही मला परत प्रूव्ह केलं की ते यो यो दी शोयो एकदम करेक्ट होतं. आम्ही कधीच कॉलेजमध्ये नसायचो, माहिती आहे, माहिती आहे मला सगळं माहिती आहे, यो यो टू शोयो. आणि मग कसं काय ते पास झाले वगैरे. आणि वाय वाय पण नव्हतं तुमच्या वेळेला, वाय वाय. अरे बाबा, ह्याच्यावरनंच कळतं की ये बताओ कौन सा सब्जेक्ट अच्छा लगता है. आय बैगन. बाबांनो, वाय वाय नसतं ते, वायवा असतं. हे भगवान, उठाले रे इनको, उठाले, पहिली फुर्सत में उठाले. आणि बाप रे, धुडकूस घातलाय आणि धुडकूस म्हणजे तिघांनी एकच ब्लॉग छापलाय. हा एक, ह्याची ती साली एक आणि तो एक वाव वाव दादा, फालतू फुकट्या, मुलीच्या जीवावर जगणारा. कसले प्राऊड आणि कसलं काय, सगळे एका माळेचे मणी, बरोबर. सारख्याला वारके, उघड्याला भेटला नागडा. आणि तुम्ही आहे ना, तुम्हाला जे तुमचं वाटतंय ना तेवढंच बोला, लोकांना उगाचच त्याच्यात ओढू नका. तुम्ही पण लक्की आहात आणि आपल्याला असे स्टार लाभले आणि ब्लेस्ड आहोत आपण. आपण नाही, तुम्ही असाल, आम्हाला नाही माहिती. आम्ही काही ब्लेस्ड बिस्ट काय नाही आहे. आम्ही जे आहे आम्ही स्वतःच्या जीवावर आहे आणि आम्ही आम्हाला स्वतःला आम्ही आमच्या आईवडिलांमुळे आम्हाला असा जन्म दिल्याबद्दल, आम्हाला अशी एक व्यक्ती स्वतःच्या हिमतीवर उभं केल्याबद्दल, आम्हाला कष्ट करण्याची ताकद दिल्याबद्दल आम्ही ब्लेस्ड आहोत आणि आम्ही त्यासाठी देवाचे आभार मानतो. ना की बाबा ह्याला आयुष्यात पाठवलं आणि ही कोणतरी स्टार आमच्या आयुष्यात आहे आणि आम्ही ह्यांना ओळखतो, त्यांना ओळखतो, ए मेरा बाप कोण आहे तुझे पता नाही है क्या वाले, असले ब्लेस्ड आम्ही नाही आहोत. आम्ही स्वतःच्या जोरावर ब्लेस्ड आहोत. ते ब्लेस्ड तुम्हाला लखला, आम्हाला नका ओढू त्याच्यामध्ये, ही पहिली गोष्ट. आणि तिकडे ना बरोबर आता कसं पाठवलं त्याने लगेच इन्व्हिटेशन, कारण त्याला गरज आहे, त्या पोरीचा पिक्चर चालायचा आहे, कारण का ते नाही पोट आहे ना त्याच्यावर, मुलगी फ्लॉप झाली तर एवढा गाजावाजा केला आहे मग काय होणार. तर त्याच्यामुळे ते आता सगळी हे टेक्निक आहे आणि तुमची गरज लागली त्याला. पक्का एक नंबरचा धूर्त शाणा माणूस आहे. आणि तुम्ही तर काय चाटू नेक्स्ट लेवलचे गेले आपले लगेच मागे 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 मागे, कारण तेवढंच जरा त्यांचं ऑडियन्स आणि चार ओळखी होतात आणि मग तिथे जाऊन असं भिकमंग्यासारखं सबस्क्राईब करून घेता येतं ना लोकांकडनं आणि सांगता येतं आणि थोडं फ्लॉन्ट करता येतं. तर हे एकमेकांचं सगळं ह्यांचं असं बांधलेलं आहे, नथिंग रॉंग इन it, पण किती ते करायचं आणि ऑब्वियस करायचं आणि पब्लिकला येडा बनवायचं, सगळ्यांनी एकसाथच व्हिडिओ टाकायचे. आणि राहिला प्रश्न ते इमोशनल वगैरे होण्याचा, रडायला आलं आणि खरंच खूप रडायला आलं. अरे तुम्ही कसलं काय मूवी वगैरे बघून रडणारे फेकाडे फेक लोकं. इथे माणसासारखा माणूस गेला, आपल्या घरातली एक व्यक्ती गेली, एक ज्येष्ठ आपल्या घरातली आपण म्हणतो जी एक छत्रछाया तुझ्या भाषेमध्ये जे भाषण देत होती तेव्हा यूज करत होती ना, तेव्हाच मला कळलेलं, काय अर्थ तर काय कळत नाही, बोलायचं म्हणून बोलते, आपला आधारस्तंभ गेला, त्याचं तुम्हाला किती वाईट वाटलं आणि किती काय इथे पार्ट्या झोडताय आणि तिथे मस्तपैकी फिरताय, नाचताय, गाताय, सगळ्या गोष्टी तुमच्या मस्त चालू आहे. तेव्हा ना एक टिप्पूस आलं तुमच्या डोळ्यामध्ये, मेकअप लुक दाखवताय आणि प्रमोशन करतायत आणि सगळीकडे कुठल्या कुठल्या प्रीमियर्सना आणि ह्याला त्याला जात आहे, तेव्हा नाही तुम्हाला जरा पण असं जनाची नाही तर मनाची वाटली आणि मूवी बघून तुमच्या डोळ्यात पाणी येते. काय फेकायचं पण लिमिट असतं. आणि कोणाला सांगता तुम्ही? काय पब्लिक काय येडा बसला काय? ते तुमचं बसलं असेल ना, ते होते ना तिकडे असे करत होते की तुम्ही मग आमच्याशी बोलणार का? अरे काय तुम्ही कुठच्या लेवलचे, कोण आहे कोण ते, का नाही बोलणार ते? तुमच्यापेक्षा गये गुजरे आहेत ते, तर का नाही बोलणार तुमच्याशी? सवाल. स्कूल आणि इतर ह्याच्यामध्ये पण एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीमध्ये पण ती खूप हुशार आहे. <laughs> ह्याच्यामध्ये हसण्यासारखं काय होतं? आणि पावलां पावलांवर बघितले, पावलां पावलांवर बघितलं नाही, नको काही नको, तू पावलां पावलांवर पण नको बघू आणि हाता हातांवर पण नको बघू, हातावर हात धरून बस तिथे. पागल काय पण कशावर पण यार, कशावर पण भाषण द्यायचं आणि कशावर पण आपलं एकदम काहीतरी आपलं तुणतुण दिली का तुला? काय चिरीमिरी दिली का? दिलीच असणार, त्याच्याशिवाय नाही तुमचं एवढं काय ना काहीतरी हिडन अजेंडा आहे त्याच्या मागे. चाटुकुच्ची. आता त्याला गरज पडली किंवा हे लोक समोरून विचारलं असेल या लोकांनी की येऊ का आम्ही, काय आहे का वगैरे, तो पण तसा पक्का शहाणा आहे मैनाचा बाप. आणि फॅमिली, आमची फॅमिली आणि आपण फॅमिली आहोत. अरे आपण तर फॅमिली आहोत. अरे कुठे होती मग फॅमिली? तुझं पोरगा आता 1 वर्षाचा होत येईल, अजून आले नाही बघायला कधी की तू नाही गेला आणि आता एकदम फॅमिली. वा रे वा, कसली ना ह्यांची ना फेक दुनिया आहे. आणि म्हणे की आयुष्य फक्त एकदाच मिळतं आणि पॉझिटिव्ह ह्याच्यावरती जगलं पाहिजे आणि असं ही पॉझिटिव्हिटी आहे, ही अशी फेक पॉझिटिव्हिटी नको आम्हाला. जे आहेत ना कमी माणसं असतील, कमी मजा करत असू आम्ही, पण जेव्हा ज्यांच्याबरोबर करतो ना जेन्युइन लोकांबरोबर करतो. असं मतलबी दुनियेमध्ये नाही जगत आम्ही आणि we are proud of it. तुमची दुनिया तुम्हाला लखलाभ. सो नीट बघून, रिव्ह्यू चेक करून आणि टीजर वगैरे बघून जर तुम्हाला असं वाटलं की बघावासा तर नक्की जा आणि नीट विचार करा, कारण आपला तर काही पैसा वर आलेला नाही आहे. आपण खूप कष्टाने कमवलेला पैसा आहे, आपल्याला काय असं ठगून कोणाला कमवलेला पैसा नाही आहे की कुठेही वाया घालवायला एक एक पैशाची किंमत आहे. तर नीट बघा, विचार करा, जर छान वाटतंय तर नक्की जा. राहिला प्रश्न, मी तुम्हाला त्या दिवशी बोलली की मी ते गेली होती मूवीला फर्स्ट क्लासवाला, फर्स्ट क्लास दाभाडे, ओके आहे, असं काही मला असं काही खास वाटलं नाही. म्हणजे खूप मला आउटडेटेड वाटलं एकूणच. त्यांचे जे तिन्ही प्रॉब्लेम्स दाखवलेले ते तिन्ही प्रॉब्लेम्स आउटडेटेड होते. जसं की एखाद्याला मूल न होणं आणि मग ते टिपिकल असं वागणं वगैरे होत असेल गावखेड्यामध्ये, पण then again गावखेड्यातनं आता बाहेर या, बस झालं ते गाव गाव गाव. मराठी माणूस शहरात पण आहे, खूप चांगलं पण करतो आहे, तर एक क्लासी लाईफ पण तुम्ही दाखवू शकता. सेकंडली ते आते बहिणी आते मामे भावाचं लग्न आणि मग त्यांच्या मनावर अगेन तेच एकदमच ते जुना पुराण्या काळातलं, म्हणजे आजकाल असं कोण करतं यार, शी, म्हणजे ही थॉट प्रोसेस आणि मुलांच्या पण डोक्यात की ह्योच माझा नवरा, हीच माझी बायको होणार आहे, लहानपणापासून घालणं वगैरे, that is also outdated. आणि थर्डली जे हे होतं. थर्ड काय प्रॉब्लेम होता? हां, थर्ड प्रॉब्लेम हा होता की ते इरेक्टाईल डिस्फंक्शनचा प्रॉब्लेम असतो आणि त्याच्यामध्ये तो गुप्तरोग तज्ज्ञाकडे जातो. तर that was very funny. म्हणजे गुप्तरोग तज्ज्ञाकडे का जाईल बाबा? गुप्तरोग तज्ज्ञ काय करतो आणि इरेक्टाईल डिस्फंक्शनचा गुप्तरोगाशी काय संबंध? त्यांनी युरोलॉजिस्टकडे जायला पाहिजे किंवा एन्डोक्रायनॉलॉजिस्टकडे जायला पाहिजे, ना की म्हणजे एवढं पण तुम्हाला बेसिक हे नसेल. आणि जर तुम्ही ते कॉमेडीसाठी केलं असेल तर त्याच्यामध्ये काही फनी नव्हतं, ते त्याच्यामधनं तुम्हाला किती तुमचं ज्ञान अपुरं आहे ते दाखवतं. सो ऑल इन ऑल, डोकं बाजूला ठेवून असंच जर बघायचं असेल, टाइमपास, खूप वर पैसे आले असतील तर you can go and watch it, but otherwise useless movie, meaningless, काही अर्थ नाही आहे, इतकंच मी म्हणेन. I am not being negative, पण जे आहे ते आहे, जे मला वाटलं ते मी तुमच्यापर्यंत थोडक्यात पोचवलं. तुम्हाला जर माझ्या बोलण्यातनं असं वाटत असेल की हां माझ्या बोलण्यामध्ये काही पॉईंट आहे तर नक्कीच त्यावर विचार करा. जर तुम्हाला वाटत असेल की नाही हा चालेल, चांगलं आहे म्हणून काहीतरी इंटरेस्टिंग आहे तर जाऊन बघा, as you wish. So that's it for the today's podcast. I hope तुम्हाला आवडलं असेल. थोडं खरमरीत पॉडकास्ट होतं, कारण काही लोकांना असं उत्तर देण्याची गरज असते आणि हा स्पेशली माणूस असा आहे की त्याला त्याच्याच भाषेत सांगितलेलं तरीही त्याला समजत नाही, म्हणून त्याला पुन्हा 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 समजवावं लागतं. पण I hope अशा IDs आणि अशा गोष्टींना जर तो सपोर्ट करत असेल तर देव करो आणि त्याला लवकरच अद्दल घडू दे, हीच माझी ईश्वराचरणी प्रार्थना. आणि ह्याच नोटवर आजचा पॉडकास्ट इथेच थांबवते. भेटू उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye. मासा.